सोलापुरात 9 फेब्रुवारी रोजी अखिल दिगंबर जैन सैतवाळ संस्थेचे राष्ट्रीय अधिवेशन होणार आहे.
अखिल दिगंबर जैन सैतवाळ संस्थेचं राष्ट्रीय अधिवेशन शनिवार दिनांक 8 व 9 फेब्रुवारी 2025 रोजी सोलापुरातील हिराचंद नेमचंद दिगंबर जैन धर्मशाळा, सम्राट चौक इथं आयोजित करण्यात आलं आहे, अशी माहिती संयोजन समिती सदस्य बाहुबली दुरुक्कर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या अधिवेशनाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. या प्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे, अजित गोपछडे हे विशेष निमंत्रित म्हणून उपस्थित राहणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
अधिवेशन हिराचंद नेमचंद दिगंबर जैन धर्मशाळा, साळिक आश्रम, सम्राट चौक या ठिकाणी सकाळी 6:30 ते रात्री 8, 8:30 वाजेपर्यंत ते होणार आहे. सदर कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते होणार आहे. आपल्या सोलापूरचे पालकमंत्री नामदार जयकुमारजी गोरे, राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे हे विशेष निमंत्रित म्हणून या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. स्वदेशी एवं उद्यमिता, उद्योजकतेची मनोभूमिका यावर राज्यभरामध्ये जे यशस्वी उद्योजक आहेत त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी मेळाव्यात त्यांचं होणार आहे आणि याचं उद्घाटन आपल्या सोलापूर प्रिसिजन उद्योग समूहाचे अध्यक्ष श्रीयुत यतीन शाह हे करणार आहेत.
या प्रसंगी जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार दिलीप सोपल, खासदार ओमराजे निंबाळकर, फुलचंद जैन, राजेंद्र दर्डा, प्रकाश आवाडे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दरम्यान या अधिवेशनास मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन अधिवेशनाचे प्रमुख संयोजक व अखिल दिगंबर जैन सैतवाळ संस्थेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर राजेश फडकुले व स्वागताध्यक्ष प्रकर्ष संगवे यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेस वैभव आहेरकर, प्राध्यापक निलेश एखंडे, अरुण धुमाळ, अनंतकुमार रणदिवे, अशोक भालेराव आदी उपस्थित होते.